वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. बागलाण तालुक्यातील चौगाव येथील मोठाभाऊ नारायण कौर यांचे घरातील पत्रे उडून गेल्यामुळे प्रशासनाकडे घरकुलाची मागणी. चौगाव येथील मोठाभाऊ नारायण कौर हे प्रशासनाला विनंती करत आहेत की मे महिन्यात वाळवीच्या पावसात माझ्या घराचे पत्रे उडून गेले, तेव्हापासून कुटुंबाला राहायला जागा नाही. अनेक काळापासून घरकुलासाठी अर्ज टाकतोय, पण अद्यापही घरकुल आले नाही. रोज ग्रामपंचायतीच्या पायऱ्या झिजवल्यात, पण काही उपयोग होताना दिसत नाही. आज एवढे आयुष्य कष्टाने जगलो, पण अजूनही छप्पर नाही डोक्यावर. ग्रामपंचायत, प्रशासन व सरकारला हात जोडून सांगतो की माझ्या घरकुलाची दखल घ्या, मला हक्काचं घर द्या, मला शेवटपर्यंत तरी मला माझ्या घरात राहता येईल तरी मला घर द्या, अशी विनंती ते वारंवार शासनाकडे करत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
बागलाण तालुक्यातील चौगाव येथील रहिवासी मोठाभाऊ नारायण कोर. माझा व्यवसाय शेती आहे. मागील महिन्यात मे महिन्यात सहा पाच या तारखेला वादळी वाऱ्यासह माझ्या घराचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. आम्हाला आज उघड्यावर बसून आम्ही पावसाळ्यात दिवस काढतो आहे. तरी मला पंचायतकडून कुठलीही मदत किंवा शासनाकडून कुठलीही मदत किंवा सहानुभूतीसुद्धा मिळालेली नाही. पंचायतमध्ये सहा वर्षापूर्वी माझं, माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या घराचं घरकुल हे मंजूर झालं म्हणून पंचायत समितीची एक मॅडम आली होती. सरपंच, मॅडम आणि आमचा फोटोसुद्धा त्यांनी इथं काढला, परंतु त्याची कुठलीही मदत मला मिळालेली नाही. आत्ता फक्त हे आपत्तीमुळे मी हे बोलून राहिलो, म्हणून प्रशासन मला मदत करेल का एवढा सवाल आहे. एवढंच माझी प्रशासनाला विनंती आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.